नमस्कार सगळ्यांना. आज आम्ही आमच्या ट्रिपचा आज आहे शेवटचा दिवस आणि आता आम्ही दोन तीन तासात घरीच पोचणार आहोत. त्याच्या आधी आम्ही जेवून घेतलं, कारण कोकणातले जेवण जरा वेगळंच होतं, जरा भाज्या वगैरे काही वेगळ्याच होत्या आपल्या इकडच्यापेक्षा. रोटी वगैरे सगळं वेगळं होतं, गव्हाची रोटी वगैरे होती. आणि इथे आम्ही सगळे जेवण करत आहोत आणि आम्हाला घरी जायचं होतं. म्हटलं घरी जाऊन स्वयंपाक करण्यापेक्षा आपण इथूनच जेवून जावं. मग आम्ही आमच्याबरोबर जे होते आमचे ट्रिप पार्टनर त्यांना सोडवायला आम्ही आमच्या त्यांच्या त्यांच्या घरी जायचं होतं आम्हाला. पण मुलांचा हट्ट होता की आपण आईस्क्रीम खावी, म्हणून आम्ही तिथेच जवळच्या एका शॉपमध्ये गेलो, आईस्क्रीम शॉपमध्ये, आणि सगळ्यांनी आईस्क्रीम खाल्ली. आणि त्यांच्या घरापासून आमचं घर हे वीस तीस मिनटाच्या अंतरावरती असेल. मग आम्ही आधी त्यांना सोडलं आणि मग आमच्या घरी आम्ही निघालो. तर आ तिकडून त्यांना सोडल्याच्या नंतर आम्ही आमच्या गाडीत तिघेच जण होतो आणि आम्ही त्यांना खूप मिस करतो, कारण की तीन चार दिवस आम्ही सगळे एकत्रच होतो. जेवण वगैरे सगळं आम्ही एकत्रच केलं, त्यामुळं आम्ही त्यांना खूप मिस करतो. आणि खूप छान दिवस गेले कोकणातले. आणि आम्ही म्हणजे आपण शेतीकाम करतो, त्यामुळं कंटाळा पण येतो काम नेहमी काम करायचं, त्यामुळं असे कुठे तीन चार दिवस गेलो की मन छान वाटतं, मन प्रसन्न होतं. आणि आमच्या घरी येऊन आम्ही आलो आणि आम्ही आमच्या बॅगा वगैरे काढल्या. तर कसा वाटला आजचा मिनी ब्लॉग? तुम्हाला आवडला असेल तर नक्की सबस्क्राईब करा चॅनलला आणि धन्यवाद व्हिडिओ पाहिल्याबद्दल.